अमरावती जिल्ह्यातील पाणीपुरवठा संकट गडद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विभागाअंतर्गत सुरू असलेल्या विविध पाणीपुरवठा योजनेच्या देखभाल व दुरुस्तीच्या कामांच्या देयकाची अदायगी मागील एका वर्षापासून न झाल्याने कंत्राटदारांनी अखेर काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. याबाबत कंत्राटदार संघटनेने प्राधिकरणास कळवले असून दिनांक 17 ऑक्टोबर 2025च्या संध्याकाळपासून पाणी पुरवठ्याशी संबंधित सर्व कामे बंद करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. यापूर्वी 10 ऑक्टोबर रोजी कंत्राटदारांनी दिलेल्या आंदोलन मागे घेण्याच्या निवेदनानंतर विभागीय अधिकाऱ्यांनी 2 दिवसात निधी मागणी मध्यवर्ती कार्यालयास पाठवून 8 दिवसात देयकाची अदायगी करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप निधी मागणी सदर न झाल्याने आणि देयक वितरणात कोणतीही प्रगती न झाल्याने कंत्राटदारांनी तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. या निर्णयामुळे अमरावती, दर्यापूर, अंजनगाव आणि चिखलदरा शहरासह जिल्ह्यातील 340हून अधिक गावे अंधारात म्हणजेच पाण्याविना राहण्याची शक्यता आहे. अमरावती शहरातील सुमारे 15 लाख लोकसंख्येवर त्यांचा थेट परिणाम होणार असून त्यामुळे सणासुदीच्या काळात पाणी टंचाई निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेची समस्या उद्भवू शकते, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
जवळपास आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा संघटक बोलतो आहे आणि आत्ता माझ्यासोबत धनंजय भाऊ पण आहे, बाकी सगळे कार्यकर्ता आहे आणि जवळपास आम्ही 500 लोक इथे आहे आणि आमच्या मागण्या ज्या आहे ते एक वर्षापासून आमची बिलं थकीत आहे आणि आम्ही जवळपास या 2-3 महिन्यापासून आम्ही वारंवार निवेदन दिले, सगळ्या गोष्टी सांगितलं की बा आम्हाला पैसे मिळावे म्हणून हे यासाठी आम्ही त्यांना म्हटलं की बा पैसे आम्हाला द्यावे, आमचे जे देयक आहे ते आम्हाला त्वरित देण्याकरता तुम्ही हे करा. पण कुठल्याच प्रकारची हालचाल वगैरे नाही आहे, काहीच नाही आहे. आम्ही मधात पण संपाचं आम्ही हे केलं होतं, तर आम्हाला पत्र मिळालं की तुम्ही मागे घ्या, आम्ही तुमचे पैसे देतो. पण ते आम्हाला असं डावललं गेलं. म्हणजे असं एखादी गोष्ट असते की बुवा आपल्याला देतो म्हणून त्यांना आम्ही नाही द्यायचं, तर हे त्यांनी भूमिका घेतली आणि आम्ही आता या भूमिकेवर बसलो आहे की उद्यापासून आम्ही पाणी पुरवठा आमचं जे आम्हाला जे काम मिळालेले आहे, आमचे जे कर्मचारी आहे ते आता कुठल्याच कामावर जाणार नाही, तोपर्यंत आम्हाला पैसे मिळणार नाही.
पुढे काही दिवसातच दिवाळी आहे, 1-2 दिवसात, आणि पाणी घरामध्ये जाणार नाही, याकडे आता मोठी अडचण भासणार आहे, तर काय उपाययोजना करणार?
हो, यासाठी आम्ही त्यांना सांगितलं होतं की बा दिवाळी आहे, आमचे पैसे तुम्ही आम्हाला द्या. तर त्यांनी असं काही कुठलाच हे काय करतील बुवा, जाऊ द्या, हे नेहमीचंच आहे यांचं, असं आमच्या कानावर आलं आणि म्हणत होते की बा जाऊ द्या बुवा करतील. पण आम्ही त्यांना सांगितलं, साहेब दिवाळी आहे, आमची दिवाळी तर अंधारातच आहे, पण जर समजा आम्ही पाणी पुरवठा जर बंद केला तर लोकांची पण अंधारात राहील आणि लोकांच्या घरी पाणी पुरवठा होणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार आहे ते डिपार्टमेंट आहे, शासन आहे आणि वरच्या लेवल पण जे लोक आहेत ते पण राहतील, सर्व जबाबदार राहतील.
जवळपास अमरावती जिल्ह्यातले 15 लाख लोक बाधित होईल.
आपलं संपूर्ण नाव?